तू तिथे मी भाग चौदा. हे चॉकलेट घे. चॉकलेट खाल्ल्याने वेदना कमी होऊ शकतात. दक्ष तिला चॉकलेट देताना असे म्हणाला. मग खुशी हसून म्हणाली, तू मस्करी करत आहेस का? दक्ष, नाही, खरंच. तुला हवे असल्यास तू ते गुगलवर शोधू शकते. Thank you, thank you for everything. जेव्हा खुशीने दक्षला तिची इतकी काळजी घेताना पाहिलं तेव्हा तिने असे म्हटलं, ज्यावर दक्षने हसून उत्तर दिलं, जब दोस्ती की है तो निभाना तो पडेगा ही. किती फिल्मी आहेस तू. खुशीने हसत म्हटलं, मी अगदी असाच आहे. तिच्या बोलण्यावर दक्षही हसला. भाग तेरावरून आता पुढे. सचिनचा फोन येताच दक्ष खुशीला एक्सक्यूज मी करून तिथून निघून गेला आणि बाहेर आला आणि म्हणाला, सांग काय झालं? सचिन, साहेब, पवन राठोड गेल्या एका आठवड्यापासून तुम्हाला भेटण्यासाठी अपॉइंटमेंट मागत आहेत. आता काय करायचं? दक्ष, त्यांना उद्याचा टाइम दे. ओके सर, म्हणत सचिनने फोन कट केला. फक्त त्याचा उल्लेख आल्याने दक्ष पुन्हा एकदा संतापला. एक नवीन सकाळ सुरू झाली होती, पण खुशी कालच्या संभाषणाच्या आठवणीमध्ये हरवून गेली होती. दक्षला तिची काळजी, तिच्या प्रत्येक छोट्या गोष्टीची काळजी, तिच्या चेहऱ्यावरील दुःख पाहून तो अस्वस्थ होत होता. तिच्या चेहऱ्यावर हास्य आणण्यासाठी काहीही करायला तयार होता. त्याचं प्रेम किती अद्भुत आहे, ज्यामध्ये कोणतीही तक्रार नाही, आशा नाही, तरीही तो त्याचे प्रेम पूर्ण तीव्रतेने पूर्ण करतोय. खुशीचे हृदय त्याच्या प्रेमापुढे झुकू लागले. असे प्रेम मिळणे सर्वांच्या नशिबात नसते. ती खूप दिवसांपूर्वी दक्षच्या प्रेमात पडली होती, पण तिच्या हृदयात बसलेली भीती तिच्या पायात साखळी बनली होती. आज दक्षच्या विनंतीवरून पवन राठोड यांनी त्याला ऑफिसमध्ये भेटण्यासाठी अपॉइंटमेंट घेतली होती. दक्षचे सेक्रेटरी आले आणि त्यांनी त्यांना सांगितलं की श्री राठोड हे राठोड ग्रुप ऑफ कंपनीजचे तुम्हाला भेटू इच्छितात. आज त्यांची अपॉइंटमेंट आहे. त्याने लॅपटॉप कॅमेऱ्यातून वेटिंग एरियाकडे पाहिलं आणि तिथे एक तरुण मुलगा बसलेला दिसला. त्याला पाहून दक्षने अंदाज लावला की तो पवन राठोड आहे. त्याने त्याचे नाव काय म्हटले? दक्षने सेक्रेटरीला विचारलं आणि तेव्हा तो म्हणाला, साहेब, जय राठोड. हे नाव ऐकताच दक्षचा जबडा रागाने घट्ट झाला. पवन राठोड जय राठोडला मीटिंगसाठी पाठवतील अशी त्याला अपेक्षा नव्हती. मी सध्या मोकळा नाहीये, त्याला वाट पाहायला सांग. दक्ष स्वतःला सावरत म्हणाला आणि सेक्रेटरी तिथून निघून गेला. त्या व्यक्तीला डोळ्यासमोर पाहून दक्षचे रक्त खवळले. खुशीचे अश्रू, तिचे रडणे, तिचे घाबरलेले डोळे हे सर्व दक्षच्या डोळ्यासमोरून चमकू लागले आणि या सर्वांचा गुन्हेगार त्याच्यासमोर बसला होता. दक्षला एकदा त्या व्यक्तीला हातांनी गळा दाबून मारावंसं वाटलं, पण कदाचित ही त्याच्यासाठी खूप सोपी शिक्षा असेल असा विचार करून दक्षने स्वतःला सावरलं. बराच वेळ वाट पाहिल्यानंतर जय राठोडने सेक्रेटरीला आत जाण्याबद्दल विचारलं तर त्याने दक्षला फोन करून आत पाठवण्यास विचारलं, पण दक्षने अजूनही तेच उत्तर दिलं.
जेव्हा सेक्रेटरीने त्याला पुन्हा वाट पाहण्यास सांगितलं तेव्हा तो संतापला. पण आज त्याची गरज होती म्हणून त्याला शांतपणे वाट पाहण्याशिवाय पर्याय नव्हता. वेळ निघून जात होता, पण जय राठोड अजूनही दक्ष सहायला भेटण्याची वाट पाहत होता. तो आतून रागाने भरलेला होता. अशा प्रकारे दुर्लक्ष केल्याचा अपमान त्याला जाणवत होता. पण आज तो काहीही करू शकत नव्हता. सकाळची संध्याकाळ झाली होती, पण जय राठोड अजूनही वाट पाहत होता. आता त्याचा संयम सुटत चालला होता. ऑफिसची वेळ संपायला फक्त दहा मिनिटे उरली होती आणि मग जय राठोडला दक्षच्या केबिनमध्ये जाण्याची परवानगी देण्यात आली. जेव्हा जय राठोड दक्षचे केबिन ठोठावल्यानंतर आत आला तेव्हा दक्ष त्याचा फोन स्क्रोल करण्यात व्यस्त होता आणि त्याला जय राठोडकडे पाहण्याचीही गरज वाटली नाही. दक्षची अशी वृत्ती पाहून जय राठोड राग आला, पण तो काहीही करू शकला नाही आणि निराश झाला. तुझ्याकडे फक्त दहा मिनिटे आहेत. तुझा मुद्दा लवकर सांग, दक्ष त्याच्याकडे न पाहता म्हणाला. जय राठोड, मी ऐकलं होतं की तुम्ही खूप वक्तशीर आहेस, वेळेची खूप व्हॅल्यू करता. दक्ष हसत म्हणाला, अर्थातच मी वेळेला महत्त्व देतो, पण फक्त त्या लोकांच्या वेळेला जे त्यासाठी पात्र आहेत. पण तुझ्या वेळेचे मूल्यमापन करण्याची क्षमता तुझ्यात नाही. जय राठोड रागाने म्हणाला, मिस्टर दक्ष सहाय. दक्षने कडक आवाजात, आवाज खाली. तू कुठे उभा आहेस हे विसरत आहेस. जय राठोड आवाज कमी करत म्हणाला, माफ करा, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की आपले एकमेकांशी कोणतेही वैर नाही. पण तुम्हाला कदाचित माहीत नसेल की आम्ही तुमच्यामुळे रद्द झालेल्या टेंडर आणि कॉन्ट्रॅक्टसाठी बँकेकडून कोट्यावधीचे कर्ज घेतले आहे. तुमच्यामुळे आम्ही असे बरबाद होईल. ते हे बोलण्यापूर्वीच दक्ष बोलला आणि हसत म्हणाला, तू पूर्णपणे बरबाद होशील. मला हेच हवे आहे. जय राठोड रागाने म्हणतो, पण मला या सगळ्यामागील कारण कळू शकेल का? दक्ष पूर्ण वृत्तीने, तुला काय वाटतंय की मी तुझ्या निरुपयोगी प्रश्नाची उत्तरे देईन? Your time is over, so get lost from here. Jai Rathod, माझ्या प्रश्नाची उत्तरे मिळाल्याशिवाय मी कुठेही जाणार नाही. दक्षने दारावरची बेल वाजवताच गार्ड आले आणि दक्षचा संकेत मिळताच त्यांनी जय राठोडला तेथून ढकलून लावले. जय राठोड झालेल्या अपमानाने तो पूर्णपणे स्तब्ध झाला. त्याला संपूर्ण जगाला आग लावावीशी वाटली. तो यापूर्वी कधीही इतका असहाय्य नव्हता. नुकत्याच झालेल्या अपमानातून तो अजून सावरला नव्हता तेव्हा घरून आलेल्या एका फोन कॉलने तो पूर्णपणे हादरला, ज्यामध्ये त्याला सांगण्यात आलं की बँकेने त्याची संपूर्ण मालमत्ता आणि घर सील केलं आहे. थोरले पवन राठोड हे अपमान सहन करू शकले नाहीत आणि हृदयविकाराच्या झटक्याने त्याचा मृत्यू झाला.
ही बातमी ऐकताच जय राठोड असहाय्यपणे गुडघ्यावर जमिनीवर कोसळला. ही ही बातमी सचिनच्या माध्यमातून दक्षपर्यंत पोहोचली होती. ही बातमी ऐकताच दक्ष म्हणाला, तुला तुझ्या कृत्याची किंमत मोजावी लागली. कुटुंबात सर्वात मोठा असूनही तू तुझ्या घरात होणाऱ्या अन्यायाकडे दुर्लक्ष केलं नाहीस, तर त्याचे समर्थनही करत राहिलास. हे तुझे नशीब असायला हवे होते पवन राठोड. दक्ष रागाने दात चावत म्हणाला, जय राठोड, आज तुला इतके मजबूर आणि असहाय्य पाहून माझे मन खूप आनंदी आहे. ज्याप्रमाणे तू माझ्या खुशीला असहाय्य आणि मजबूर केलंस, पण तुझी शिक्षा अजून संपलेली नाही. सूड अजून घ्यायचा आहे. सकाळी लवकर ऑफिसला जाण्याच्या घाईत दक्ष नाश्ताही करू शकला नाही आणि ऑफिसमध्ये जय राठोडला समोर पाहून त्याची भूक गायब झाली. संध्याकाळी तो घरी पोहोचताच तेव्हा त्याला भुकेची जाणीव झाली. काहीही असो, त्याला जास्त वेळ उपाशी राहण्याची सवय नव्हती. खाणेपिणे ही त्याची आवडती गोष्ट होती. दक्षला उत्सुकतेने स्नॅक खाताना पाहून खुशी स्वतःवर नियंत्रण ठेवू शकली नाही आणि हसत म्हणाली, दक्ष, हळूहळू खा. हे स्नॅक कुठेही जात नाहीत आणि तूही कुठे जात नाहीस. असं वाटतंय की तू बऱ्याच वर्षापासून काही खाल्लं नाहीस. दक्ष, खरंच यार, मला खूप भूक लागली आहे. हरकत नाही, पण तू थोडासा खादाड आहेस ना. हे बोलून खुशी मोठ्याने हसली. दक्ष तिच्या निरागस आणि गोड हास्यात हरवून गेला आणि तिच्याकडे टिकटिक करणाऱ्या नजरेने पाहत राहिला. पण लवकरच त्याने खुशीवरून आपली नजर हटवली आणि तिच्यासोबत हसायला लागला. जेवणाच्या वेळी दक्ष डायनिंग टेबलवर उपस्थित नव्हता. हे पाहून हर्षवर्धनजीने निलिमाजीला विचारलं, नीलू, तुझा लाडका मुलगा कुठे आहे? निलिमाजी, मी त्याला बोलवायला गेले होते, पण त्याने म्हटलं की त्याला भूक लागलेली नाहीये. हर्षवर्धनजी, डिनर वगळणे त्याच्यासाठी चांगले नाही. निलिमाजी, मला माहिती आहे, पण तुमच्या मुलाला हे समजत नाही. दोघांचेही बोलणे ऐकून खुशीला स्वतःवर नियंत्रण ठेवता आलं नाही आणि ती म्हणाली, आई, पप्पा, तुम्ही दक्षबद्दल खूप टेन्शन घेत आहात. काही काळापूर्वीच त्याने खूप स्नॅक खाल्ले होते, त्यामुळे त्याला भूक लागली नसेल. तसंही त्याला भूक लागत नाही. तो नेहमीच काही ना काही खात राहतो. तुम्ही विनाकारण इतकी काळजी करत आहात. निलिमाजी, माझी काळजी विनाकारण नाहीये. तुला कदाचित माहिती नसेल, दक्षला शुगर आहे आणि डॉक्टरांनी सांगितलं आहे की जास्त वेळ उपाशी राहणे त्याच्या आरोग्यासाठी हानिकारक आहे. त्याला दिवसातून दोन वेळा जेवण द्या. त्याला तीन तासाच्या अंतराने काहीतरी खावंच लागतं. खुशीला हे सत्य कळलं तेव्हा तिला खूप वाईट वाटलं आणि तिला कळलं की ती नेहमी दक्षला जेवणाबद्दल टोमणे मारायची, पण दक्ष नेहमीच ते हसून उडवून लावायचा. दक्ष रात्री उशिरापर्यंत त्याच्या फाईल्समध्ये व्यस्त होता. काम आटोपल्यावर पुन्हा एकदा भूक लागली. आता त्याला जेवण न केल्याचा पश्चाताप होत होता. रात्र बरीच झाली होती. यावेळी त्याला मॉम किंवा मेरीला उठवणं योग्य वाटत नव्हतं, म्हणून तो स्वतः काहीतरी शिजवण्यासाठी स्वयंपाकघरात गेला. तो नुकताच कामाला लागला होता. तोच त्याला कोणाच्या तरी पावलांचा आवाज ऐकू आला आणि तो मागे वळला. खुशीला समोर उभी असलेली पाहून त्याच्या चेहऱ्यावर हास्य आलं आणि तो म्हणाला, वा, काय वेळ आहे तुझी.
गॉड, तू मला फसवण्याची एकही संधी सोडत नाहीस ना? आता तू म्हणशील की यावेळी कोण जेवतं? मी आधीच उत्तर देते. हो, मला यावेळीही भूक लागते. मी आनंदी असो, चिंताग्रस्त असो, ताणतणाव असो किंवा दुःखी असो, मला भूक लागते. मी काय करू यार, मी असाच आहे. दक्ष बोलत राहिला तेव्हा खुशीने त्याला मिठी मारली आणि भावनिक होत म्हणाली, Sorry, I am really sorry Daksh. तिच्या अचानक झालेल्या या कृत्यामुळे दक्षला धक्का बसला आणि तो तिला स्वतःपासून वेगळे करत म्हणाला, अरे काय झालं? तू सॉरी का म्हणत आहेस? खुशी, मला माहिती नव्हतं की तुला शुगर आहे. मी तुला नेहमी खाण्याबद्दल चिडवायचे. तू मला कधीच का सांगितलं नाहीस? तुला खूप वाईट वाटत असेल ना? दक्ष हसत म्हणाला, इतके गंभीर होण्याची गरज नाही. माझ्या स्वतःच्या लोकांनी म्हटलेल्या गोष्टींबद्दल मला वाईट वाटत नाही. मला माहिती आहे की तू जे काही बोललीस ते मस्करीत होतं आणि जर एखादा माणूस त्याच्या मित्रांसोबत मस्करी करत नसेल तर तो दुसऱ्या कोणाशी मस्करी करेल? खुशी आनंदाने, तुला माहिती आहे दक्ष, तू खूप जास्त चांगला आहेस. दक्ष स्टाईलमध्ये, I know, ममाही नेहमी हेच म्हणते. आता बोलणं पुरे झालं, मला भूक लागली आहे. खुशी, मी तुझ्यासाठी चविष्ट नूडल्स बनवते, ते लवकर तयार होईल. दक्ष, नेकी और पूछ पूछ. एक गोष्ट आणखी मी तुला सांगायला विसरलो. दक्ष नूडल्स खाताना म्हणाला. खुशी, कोणती गोष्ट? मी लवकरच परत येईन, असे म्हणत दक्ष त्याच्या खोलीकडे निघाला आणि दक्ष तिला काय सांगणार आहे याबद्दल खुशी गोंधळली. काही क्षणातच दक्ष परत आला आणि खुशीकडे पाहून म्हणाला, तुझा हात दे. खुशीने त्याच्याकडे हात पुढे केला. दक्षने खिशातून एक ब्रेसलेट काढला आणि खुशीच्या हातामध्ये घातला. म्हणाला, तुझ्या स्पर्धेसाठी हे माझं गिफ्ट आहे. तुझ्यासाठी हे माझं गुड लक समज. तुला माहिती आहे का ते मी उद्या सकाळी काही कामासाठी भारताबाहेर जात आहे. दोन दिवसांनी तुझी नृत्य स्पर्धा आहे. तोपर्यंत मी परतण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करेन. पण जर मला उशीर झाला तर तू एकटी आहेस असे समजू नको. मी नेहमीच तुझ्यासोबत आहे. माझा विश्वास नेहमी तुझ्यासोबतच आहे आणि मला खात्री आहे की तू माझा विश्वास कधीही कमी होऊ देणार नाही. तू तुझे शंभर टक्के प्रयत्न करशील. आणि आणखी एक गोष्ट, माझे ब्रेसलेट कधीही स्वतःपासून वेगळे करू नकोस. दक्षने हे सांगितले तेव्हा खुशीला ते आवडले नाही. दक्ष, ज्याच्यामुळे तिने पुन्हा एकदा तिच्या हृदयात तिच्या इच्छांना स्थान दिले होते, ती इच्छा पूर्ण होणार होती तेव्हा दक्ष तिच्यासोबत राहणार नव्हता. फक्त हा विचार करूनच खुशीचे मन खिन्न झाले. दक्ष गेल्यानंतर खुशीला त्याची अनुपस्थिती जाणवत होती. तिचे मन फक्त दक्ष लवकरात लवकर घरी परतावा अशी प्रार्थना करत होतं. त्याशिवाय सर्व काही अपूर्ण वाटत होतं. ती फक्त यंत्रासारखी नृत्याच्या सरावात व्यस्त होती, पण तिचे मन कुठेतरी दुसरीकडेच होते. शेवटी स्पर्धेचा दिवस आला, पण दक्ष परतला नाही. हर्षवर्धनजी आणि निलिमाजी तिच्यासाठी खूप आनंदी होते आणि प्रत्येक क्षणी तिच्यासोबत होते. पण दक्षच्या अनुपस्थितीमुळे खुशीच्या ओठांवरचे हास्य मावळले होते. दक्षचा शुभेच्छा, बेस्ट ऑफ लकचा संदेश पाहून खुशीच्या डोळ्यात पाणी आलं.
स्पर्धा सुरू झाली होती. खुशीची पाळी थोड्याच वेळात येणार होती. पण तिचे हृदय आधीच विझले होते. तिचे नाव जाहीर होताच ती अनिच्छेने स्टेजवर पोहोचली. सगळीकडे टाळ्यांचा कडकडाट झाला. एका आशेने तिने आजूबाजूला पाहिलं, पण तिची आशा भंग पावली. अचानक तिचे हृदय जोरात धडधडू लागले. तिने पुन्हा वर पाहिलं तर दक्ष समोर उभा असलेला आणि हसत असलेला दिसला. त्याने दूरवरूनच तिला तोंडाने बोलत शुभेच्छा दिल्या. त्याला समोर पाहून तिच्या डोळ्यात अश्रूंच्या रूपात आनंद प्रतिबिंबित झाला. दक्षने तिला रडण्यापासून रोखत दुरूनच हसण्याचं सांगितलं आणि ती मनापासून हसली. संगीत सुरू झाल्यावर खुशीने तिचा परफॉर्मन्स सुरू केला. दक्ष आला तेव्हा खुशीचा परफॉर्मन्सही जिवंत झाला. तिने इतका चांगला परफॉर्मन्स दिला की सर्व जज तिच्यावर प्रभावित झाल्याशिवाय राहू शकले नाहीत. तिच्या नृत्य सादरीकरणाने सर्वांनाच मंत्रमुग्ध केले. खुशीला असा परफॉर्मन्स पाहून दक्षचे डोळेही ओले झाले. त्याची खुशी आनंदी पाहून तो खूप आनंदी झाला आणि खुशीने ही नृत्य स्पर्धा जिंकली आणि तिने दक्षचा विश्वास गमावू दिला नाही तेव्हा आनंद द्विगुणित झाला. बक्षीस मिळाल्यानंतर खुशी जवळजवळ निलिमाजी आणि हर्षवर्धनजीकडे धावत गेली आणि पुढे जाऊन त्यांच्या पायांना स्पर्श केला. निलिमाजींनी तिला धरून वर केलं आणि तिला मिठी मारली आणि तिच्या कपाळाचे प्रेमाने चुंबन घेतले. हर्षवर्धनजींनीही तिच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवला. दक्ष त्या दोघांच्या मागे उभा होता, ज्याची नजर खुशीच्या चेहऱ्यावर होती. आनंदाने भरलेल्या खुशीला पाहून त्याच्या डोळ्यात पाणी आलं. खुशीला धावत जाऊन दक्षला मिठी मारावीशी वाटत होती, कारण हे सर्व त्याच्यामुळेच घडलं आहे. घरी एकटी असताना ती अनेकदा छोट्या छोट्या गोष्टींसाठी त्याला मिठी मारायची, पण आज सर्वांसमोर इच्छा असूनही ती ते करू शकली नाही. एका संकोचाने तिचे पाऊल का थांबवले हे कळत नाही. अभिनंदन खुशी, असं म्हणत दक्षने हळूच तिला मिठी मारली. खुशीच्या हृदयात एक विचित्रता विचित्र शांतता जाणवली. जणू काही तिच्या अस्वस्थ हृदयाला थोडीशी शांती मिळाली. दक्ष आणि खुशी घरी निघाले तेव्हा संध्याकाळ झाली होती. तर निलिमाजी आणि हर्षवर्धनजी काही काळापूर्वी तिथून निघाले होते. सकाळपासूनच वातावरण खूप आल्हाददायक होते. थंड वारा मनाला थंड करत होता. धन्यवाद दक्ष, खूप खूप धन्यवाद. जर तू माझ्यावर विश्वास दाखवला नसता तर मी हे कधीच करू शकले नसते, खुशीने दक्षकडे मनापासून पाहत असे म्हटले. मग दक्ष हसत म्हणाला, धन्यवाद धन्यवाद. पण खुशीजी, फक्त धन्यवाद देऊन चालणार नाही, तुला पार्टी द्यावी लागेल. ठीक आहे मग, आज माझ्या वतीने आईस्क्रीम पार्टी, हसत खुशी म्हणाली. ठीक आहे, जशी तुझी इच्छा, असे म्हणत दक्षने गाडी आईस्क्रीम पार्लरकडे वळवली. तिथे पोहोचल्यानंतर दक्षने गाडी पार्किंग एरियामध्ये पार्क केली आणि खुशीला आत जाण्यास सांगितलं.
पण खुशी म्हणाली, नाही, आत नाही. आज मला हे मोकळं आकाश अनुभवायचं आहे. मला हे थंड वारे अनुभवायचे आहेत. हे ऐकून दक्षने तिला काही अंतरावर दिसणाऱ्या एका झाडाखाली जाण्यास सांगितलं आणि आईस्क्रीम घेण्यासाठी एकटाच गेला. बऱ्याच दिवसांनी खुशीने अशा प्रकारे मोकळ्या हवेत श्वास घेतला, कारण आता हलका रिमझिम पाऊस सुरू झाला होता आणि आजूबाजूला कोणीही नव्हतं. म्हणून खुशीने तिचे हात पसरले आणि या वातावरणाचा आनंद घेऊ लागली. वाह, किती सुंदर दृश्य आहे, असा कोणाचा तरी आवाज ऐकू आल्यावर खुशी तिच्याच जगात हरवली होती. खुशी अचानक गोठली आणि तिने पटकन आवाजाकडे पाहिलं. तिथे दोन गुंड प्रकारची माणसे उपस्थित होती. त्यांना समोर पाहून खुशी घाबरली. मग दुसरा माणूस खुशीकडे वरपासून खालपर्यंत पाहत आणि तिच्या केसांना हात लावत म्हणाला, तू खरोखर खूप सुंदर आहे यार. मग पहिला माणूस हसला आणि म्हणाला, काय मॅडम, किती सुंदर वातावरण आहे आणि तुम्ही आणखी सुंदर आहात. या वातावरणात एकटे उभे राहून जर तुम्ही म्हणाल तर आम्ही तुम्हाला साथ देऊ शकतो. मग दोघेही निर्लज्जपणे हसले. खुशी अचानक खूप घाबरली. तिला काही सुचत नव्हतं, म्हणून ती पटकन आईस्क्रीम पार्लरकडे धावली. दक्ष नुकताच आईस्क्रीम पार्लरमधून बाहेर आला होता. तो काही पावले पुढे गेलाच होता की खुशी धापा टाकत त्याच्याकडे आली आणि घाबरून तोतऱ्या स्वरात बोलली, ते दोघे माणसे मला त्रास देत होती. हे ऐकून दक्षला राग आला आणि त्याने रागाने त्याच्या हातातला आईस्क्रीम खाली फेकली आणि खुशीवर ओरडून मंगाला म्हणाला, मग मी काय करू? दक्षने हे म्हटल्यावर खुशीला धक्का बसला आणि ती डोळे मोठे करून दक्षकडे पाहत राहिली. दक्षने बोललेल्या शब्दांवर खुशीला विश्वास ठेवणं कठीण झालं. तिचे आश्चर्यचकित डोळे दक्षच्या चेहऱ्यावर रोखले होते. दक्षने तिच्यावर इतका राग दाखवला आणि इतक्या मोठ्या आवाजात तिच्याशी बोलण्याची ही पहिलीच वेळ होती. खुशीच्या डोळ्यातून आणि तिच्या चेहऱ्यावरून अश्रू वाहू लागले. तिच्या अश्रूंनी दक्ष अस्वस्थ झाला. त्याने खुशीला खांद्यावर हात धरले आणि उत्सुकतेने म्हणाला, खुशी, तुला का समजत नाही? खुशी, तू स्वतः सोबत काय करत आहेस? तू आयुष्यभर अशीच घाबरत राहशील का? तू पळत राहशील का? एके दिवशी तुला तुझ्या भीतीचा सामना करावा लागेल. जर मी नेहमीच तुझ्यासोबत नसेल तर तू घाबरून पळून जाशील. खुशी, हे जग इतके सोपं नाही. तुला दोन लोकांची भीती वाटेल. तुला घाबरवण्यासाठी आणखी चार लोक सापडतील. तुला खंबीर राहावं लागेल खुशी. जर तू असे करत राहिलीस तर हे जग तुला घाबरवेल. हे नेहमीच तुझा फायदा घेतील. तुझ्यात काय कमतरता आहे? देवाने तुला निरोगी हात आणि पाय दिले आहेत. मग तू तुझ्या स्वाभिमानासाठी, स्वरक्षणासाठी का उभे राहू शकत नाही? जा खुशी, हीच संधी आहे. स्वतःला सिद्ध कर. ज्यांनी तुझा अनादर केला आहे त्यांना योग्य उत्तर दे, जेणेकरून ते पुन्हा तुझ्याकडे वाईट हेतूने पाहण्याची हिंमत करणार नाहीत.
दक्षचे बोलणे ऐकून खुशी घाबरली आणि तिने नकारार्थी मान हलवली. खुशी, जा, स्वतःसाठी, तुझ्या स्वाभिमानासाठी, दक्षने तिला मोठ्या आवाजात सांगितलं. पण खुशीचे पाय भीतीने गोठले. खुशीला तिथे उभी असलेली पाहून दक्ष रागाने म्हणाला, ठीक आहे, जाऊ नकोस. पण खुशी, एक गोष्ट ऐक, तू तुझा अपमान सहन करू शकतेस, पण मी तुझा अपमान कधीच सहन करणार नाही. जर तू गेली नाहीस तर मी जाईन आणि त्यांना मारून टाकीन, परिणाम काहीही असो. असे म्हणत दक्ष रागाने तिथून निघून जाऊ लागला. मग खुशीने त्याचा हात धरला. कसा वाटला आजचा पार्ट कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा भाग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या भागामध्ये.